नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग हा थोडा वेगळा आहे. तुम्ही बघू शकता की हा रिकामा प्लॉट पडला आहे आमचा. त्याच्यावर इथं आम्ही थोडी भेंडीची बी वगैरे टाकलेलं. तर हे असे भेंडीचं छोटी झाडे आलेले आहेत आणि इथे देखील भेंडी आलेलं आहे. इथं सीताफळ हे फुलांचं झाड आहे. हे पण भेंडीचे रोप आहेत. हे पण भेंडीचे रोप आलेले आहे. हे थोडं मोठं आलेलं आहेत. आता इथं मी थोडं हे अस्काड उगवलं आहे, त्याला औषध मारून घेणार आहे आज. तर त्याच्याबरोबर इकडं तुम्ही बघू शकता हे वेल आहे. ह्या कंपाऊंडवर वेल चढले. आम्ही हे बिया टाकलेल्या. तर तुम्हाला आनंद वाटतोय की सांगायला की दोडका लागलेला आहे. दोडका लागला आहे. इथे एक दोडका, हा एक दोडका असा लागला आहे. तर शेती शेतीच असल्यावरच माळवं काढता येते असं काय नाही. तुम्ही रिकाम्या प्लॉटवर देखील कारलं, दोडका वगैरे किंवा भेंडी असू देत. हे इकडं असं वेल इकडं आलेलं आहे बघा, असा वेल आलेला आहे. तर आमचा मुलगा रुद्रा आज तो दोडका तोडणार आहे. रुद्रा इकडे हाय कर सगळ्यांना. तर हां, तो पण तोड. तर रुद्र ब तुम्ही बघायला आलाय, आमचे चिरंजीव दोडका तोडलेला आहे. दोन्ही दोडका असं दाखव. तर हे दोन दोडके आपल्याला रिकाम आमच्या शेजारी जो रिकामी जागा पडल्या त्यातून मिळाले आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की तुम्हाला जर माळवं किंवा काही पण शेंगा वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही तुमच्या रिकाम्या प्लॉटमध्ये पण घेऊ शकता. इथं बघू शकता, इथं उडीद लागलेला आहे. बघा किती लागले उडीद, तर खूप महाग आहे. तर आजचा ब्लॉग तेवढा छोटासा होता. तुम्ही बघितला असा की रिकाम्या प्लॉटमधून आपण कसं माळवं घेतलेलं आहे. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो. सबस्क्राईब असेच पुढील व्हिडिओ जर बघायचे असतील तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.